यहां महाराष्ट्र में इन लोगों ने किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है। आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा, या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत.
ज्यावेळेस पराभव समोर दिसतो त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने जाण्याच्या ऐवजी दंडेली आणि दडपशाहीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न हा भाजपचा नेहमीच राहिला, नवीन नाही आहे. गेल्या पाच वर्षामध्ये हेच दबाव तंत्र विविध विरोधकांवर वापरण्याचं षडयंत्र यांचं नेहमी राहिलेलं आहे. पण वाटतं लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये याला काही जनतेच्या दरबारात गेल्यानंतर या सर्व गोष्टी न्याय जनता दिल्याशिवाय राहणार नाही. छप्पन इंच छाती पाच वर्षात काय केलं हे लोकच आता उत्तर.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि.